सन्माननीय सर्व सदस्यांनी काही महत्त्वाच्या सूचना आलेल्या आहेत. काही सदस्यांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामधील पोलीस विभागाकडनं जे काही दुर्लक्ष होत आहे कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये विषय मांडलेले आहेत. जे काही कॉमन विषय आहेत मी अध्यक्ष महोदय कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त समाधान करायचा प्रयत्न करतो. एकंदरीत हा कायदा आपण आणण्याची गरज का पडली, मूळ अध्यक्ष महोदय हा विषय समजून घेतला पाहिजे. आज आपण एन डी पी एसचा कायदा हा काही कडक नाही असातला विषय नाही, तोही कायदा कडक आहे. तो कायदा संबंध देशामध्ये लागू आहे आणि त्या कायद्याच्या अंतर्गत मगाशी मी आकडेवारी जी सांगितली त्यामध्ये स्मॉल क्वांटिटी आणि कमर्शियल क्वांटिटी हे जे त्या एन डी पी एस कायद्यामध्ये जे काही दोन बायफर्केशन आहे बेसिकली, त्या कमर्शियल क्वांटिटीमध्ये मागच्या पाच वर्षामध्ये जर का आपण पाहिलं दहा हजार सातशे सत्त्याण्णव गुन्हे दाखल आहेत. अटक आरोपी हे ही संख्या त्याहीपेक्षा जास्त आहे, कदाचित पंधरा वीस हजारच्या वरती असेल, एक्झॅक्ट तो आता आकडा माझ्याकडे हातात नाही, परंतु पाच वर्षामध्ये जर का इतकी क्वांटिटी कमर्शियल क्वांटिटी हाताळणारे जर का पंधरा ते वीस हजारच्या आसपास गुन्हेगार सापडत असतील तर मकोका हा पंधरा ते वीस हजार लोकांना लागणार आहे. मग जेव्हा पंधरा ते वीस हजार लोकांवरती मकोका लागेल त्यावेळेस ही स्मॉल क्वांटिटी हे पेडलरचे मार्केटमध्ये आणतायत, आपण ती चेनच ब्रेक करणार आहोत ना. आपण हे समजून घेतलं पाहिजे. आपण अनेक सदस्यांनी स्मॉल क्वांटिटीचा इथे जो विषय मांडलाय, जर का सप्लायर जर का आपण त्याच्यावरती मकोका लावला, मकोका लावला आपण मकोका कशासाठी आपण मागणी ही आपण बिल कशासाठी आणलंय, मकोका लावल्याच्या नंतर त्याची जी साखळी आहे ती साखळी शोधणं हे सोपं आणि सोपं झाल्याच्या नंतर ते आपल्याला त्याच्यावरती कारवाई करता येते. आणि म्हणून आपण कमर्शियल क्वांटिटी, कारण ती क्वांटिटी जर का दहा पंधरा वीस हजार लोकांवरती मकोका लागणार असेल पाच वर्षामध्ये आणि ही कारवाई इतकी अग्रेसर होणार असेल, आता समजा आपण स्मॉल क्वांटिटीवरती लावली तर अडुसष्ट हजार, मी बोलतो तुमच्या तुमच्यावरती बोलतो नाही, मी जर का पाच वर्षामध्ये एवढी असेल तर तेवढी आता ज्यावेळेला आपण कायदा हा कडक कायदा आपण करत आहोत त्याच्या आपण अंमलबजावणी करू हळूहळू हा आकडा कमी करायचा उद्देश आहे आपला. हा का आकडा इतकाच राहावा तो पुढच्या पाच वर्षात पण तेवढी पंधरा वीस हजारच असतील असं म्हणत नाही, पण आत्ता जर का आपण व्याप्ती पाहिली तर व्याप्ती बघता ती मकोकाची कारवाई ही जवळपास पंधरा ते वीस हजार लोकांवरती होईल आणि समजा कॉल स्मॉल क्वांटिटीवरती आपण केली तर दीड लाखाच्या वरती जाईल, कारण जवळपास सत्तर हजार लोकांवरती स्मॉल क्वांटिटीचे हे गुन्हे दाखल आहेत.
विधेयक मांडायला सांगा, विधेयक मांडायला सांगा, परत आपण मांडू.
आणि म्हणून आपण ही जी चेन आहे ती साखळी मोडणं हे अतिशय आवश्यक आहे. त्याकरता आपण सध्या याच्यामध्ये जी कमर्शियल क्वांटिटी आहे त्याच्यावरती आपण ही कारवाई आपण करतोय. आणि सन्माननीय सदस्य सुधीर भाऊंनी इथे जो विषय मांडलेला आहे की कायदे आपण करतो, केस दाखल करतो, परंतु ह्याच्यामध्ये कोर्टामध्ये जी काही पदरिक्त आहेत किंवा संख्या संख्या जास्त असल्यामुळे त्याला विलंब होतोय. एन डी पी एसमध्ये आणि मकोकामध्ये ज्या केसेस दाखल होतात त्या ऑलरेडी आपण ह्या फास्ट म्हणजे आपण विशेष कार्यालयामध्ये ह्या केसेस आपण चालवतोय आणि त्याच्यावरती जलदच आपण कारवाई करतो, त्याला आपण नॉर्मल केस आपण ट्रीटमेंट त्याला देत नाही आहोत, त्यामुळे तो फास्ट ट्रॅकमध्ये ऑलरेडी आपण त्याला आपण कारवाई आपण करत आहोत. अध्यक्ष महोदय, जो दुसरा महत्त्वाचा जो विषय सभागृहामध्ये मांडला गेला आणि तो बहुतेक बहुतांश सगळ्या सदस्यांनी मांडला आहे, त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये देखील आणि महाराष्ट्रामध्ये नक्कीच ही अडचण आहे की ज्यावेळेस प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आता ड्रग्ज ऐकिक अशी भीती निर्माण झालेली आहे. ह्याची कारणं अनेक आहे. आता एम डी सारखं ड्रग बनवणं किंवा सिंथेटिक ड्रग बनवणं किंवा केमिकल ड्रग बनवणं इतकं सोपं झालंय. काही दिवसांपूर्वी आपण मुंबईमध्ये मालाडमध्ये आपण कारवाई केली, एका झोपडपट्टीमधील एका घरामध्ये काही महिला, मालवणीची कारवाई, काही महिला स्टोव्हवरती केमिकल ड्रग बनवत होत्या, स्टोव्हवरती, घरातल्या स्टोव्हमध्ये, म्हणजे घराच्या आतमध्ये आता आपण सिंथेटिक ड्रग बनवू शकतो. इतकी याची मोठी व्याप्ती वाढ, म्हणजे केमिकल ड्रग बनवणं सोपं झालेलं आहे. मग अशा वेळेस बघा, पोलिसांना प्रत्येक म्हणजे दोषी आहेतच असं गृहीत धरून देखील चालणार नाही. होय, नक्की ह्याच्यामध्ये जे काही दोषी पोलीस अधिकारी आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदयांनीच या बाबतीमध्ये घोषणा देखील केलेली आहे आणि ती या त्याची कारवाई देखील आपण चालू केलेली आहे की जर का कोणीही पोलीस अधिकारी ड्रग्सच्या केसेसमध्ये त्याची इन्व्हॉल्वमेंट सापडली, पुरावे सापडले तर त्याला बडतर्फ केलं जाईल, सस्पेन्शन वगैरे हा विषयच नाही, डायरेक्ट बडतर्फ आहे. आणि मी एक उदाहरण देतो की ही एक बाजू असताना दुसरी बाजू देखील आपण लक्षात घेतली पाहिजे की आपण कशा पद्धतीने कारवाई करतोय. बघाशी मी उल्लेख केला की आपण हायड्रो गांजा नावाचा आता एक नवीन प्रकार आलेला आहे जो थायलंडला आणि अमेरिकेला त्याला परवानगी आहे ते बनवण्यासाठी. आपल्याकडचा एक महाराष्ट्राचा एक नागरिक ह्यांनी हायड्रो ड्रगमध्ये हायड्रो गांजामध्ये त्यांनी त्याचा त्यांनी एक सिंडिकेट उभं करण्यासाठी, आता हे ड्रग जे आहेत हे ऑस्ट्रेलियामध्ये असेल किंवा काही ठिकाणी त्यांनी त्याचं नेटवर्क चालू केलं आणि भारतामध्ये सप्लाय चालू केला. त्या व्यक्तीने ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन एक बेट विकत घेतला आणि तो तिथला नागरिक झाला. ती व्यक्ती तिथला नागरिक होऊन त्यांनी तिथून सप्लाय चालू केला आपल्या भारतामध्ये या हायड्रो गांजाचा. आणि ते कसे आणायचे, ते कुरिअरने आणायचे, ते कस्टम क्लिअर करून आणायचे आणि मग पोलिसां काही पोलीस अधिकारी देखील त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते. याच्यामध्ये आपण जी कारवाई केली ती कारवाई करत असताना आपल्या जेव्हा कळलं की पोस्टल पोस्ट ह्याच्यामधले जे काही अधिकारी आहेत ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते, आपण त्याच्यावरती कारवाई केली. नंतर कळलं ते कस्टमच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत त्यांच्याकडनं इन्व्हॉल्वमेंट, त्यांची देखील त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट होती, आपण त्यांच्यावर देखील कारवाई केली. आणि त्यानंतर असं समजलं की काही पोलीस अधिकारी देखील त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते, आपण त्या पोलीस अधिकाऱ्यांना देखील आपण बडतर्फ केलेलं आहे.
हा पकडला गेलेला आहे, ह्याला देखील आपण पकडलेला आहे. अजून एक कारवाई आपण केली काही दिवसांपूर्वीच. काही असंच ड्रग्स सिंडिकेट चालवणारे काही लोक होती, काही याच्यामध्ये लोक आंतरराष्ट्रीय, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे नेटवर्क शेवटी काही हा ही समस्या काही फक्त महाराष्ट्रामध्ये असलेला विषय नाही, हा देशाचा आणि संपूर्ण जगाचा विषय आहे. मी मगाशी एक शब्द वापरला की नार्कोटिक टेररिझम, ह्याला तर एक टेररिझमचं रूप आलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं आंतरराष्ट्रीय स्तरावरती हे जे काही रॅकेट चालू आहे, एक एक उदाहरण अजून एक देईन मी. आपल्या महाराष्ट्र पोलिसांची कारवाईची आपण क म्हणजे काही अशा कारवाई ज्याचं कौतुक देखील केलं पाहिजे. एक व्यक्ती होती ज्याला, जी व्यक्ती दुबईला पळून गेली होती, त्याला आपण रेड कॉर्नर नोटीस देऊन त्या व्यक्तीला आपण भारतात आणून त्याला आपण अटक केलेली आहे. म्हणजे असं इतकं सोपं नाही आहे भारतामधून बाहेर गेलेल्या व्यक्ती गुन्हेगाराला पकडून आणणं आणि त्याच्यावरती कारवाई करणं, ह्या अशा पद्धतीची देखील कारवाई आपण केलेली आहे. आता पंधरा वीस दिवसापूर्वीच मुंबईमध्ये आपण हायड्रो हायड्रो जे गांजाचा मगाशी मी उल्लेख केला, आपलं इंटेलिजन्स इतकं स्ट्रॉंग होतं की आपल्याकडे मुंबई एअरपोर्टच्या म्हणजे मुंबईच्या विमानतळाच्या माध्यमातून म्हणजे आंतरराष्ट्रीय थायलंडवरनं हायड्रो गांजा येतो ही आपल्या इन्फॉर्मेशन यायच्या तीन दिवसा अगोदर मिळाली आणि एकवीस कोटीचा हायड्रो गांजा आपण पकडला. तीन लोकांना आपण तिथे अटक केली. अशाही कारवाई आपल्या पोलीस विभागाने केलेल्या आहेत. आणि म्हणून नक्कीच जे पोलीस अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतील, ह्या ड्रग्सच्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्स आहे. इथे कुठल्याही पद्धतीचं राजकारण नाही, इथे कुठल्याही पद्धतीचं कुठलंही टॉलरन्स नाही, झिरो टॉलरन्स आहे. या बाबतीत शेवटी आपली पुढची पिढी बर्बाद होईल अशा पद्धतीचं हे रॅकेट हे सध्या चालू आहे आणि ते थांबवणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी मकोका लागणं हे गरजेचं आहे, कारण हे नेटवर्क हे आपल्याला तोडायचं आहे. त्याच्यामध्ये आपण सन्माननीय अमितजी साटम यांनी जो इथे विषय मांडला की स्मॉल क्वांटिटीमध्ये जर का वारंवार गुन्हे करत असतील तर त्याच्यावरती आपण मकोका हा लावणार का, तर स्मॉल क्वांटिटीचा आपण ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलं नाही, परंतु एन डी पी एसमध्ये ज्यावेळेस आपण कारवाई करतोय त्यावेळेला स्मॉल क्वांटिटीला पण काही इतक्या सहजरित्या आपण काही बेल वगैरे मिळत, त्याला बेलच नाही आहे मुळात, त्याला एक वर्षाची शिक्षा आहेच, त्याला एका वर्षाची शिक्षा आहेच. आणि म्हणून मला वाटतं हा कायदा आता कायद्यामध्ये आपण जो बदल करतोय तो मकोका हा लागू झाल्याच्या नंतर आत्ताचा आकडेवारी जर का पाहिली तर पंधरा वीस हजार लोकांवरती मकोका लागू शकणार, तर तो ह्या आजपासून आपण लागू करत आहोत. आजपासून तो कायदा ज्या म्हणजे ज्यावेळेस हा कायदा पारित होईल तेव्हा जेव्हा अंमलात येईल त्यावेळेस पासून आपण तो मकोका लावायला आपण सुरुवात करू. आणि ह्याच्यामध्ये असे काही युनिट्स, असे देखील काही प्रश्न आलेले आहेत की पोलिसांची यंत्रणा ही अजून आपण स्ट्रॉंग केली पाहिजे, आपण मॅनपॉवर वा वाढवली पाहिजे ह्याच्यावरती कारवाई करण्याकरता, कारण शेवटी अंमलबजावणी ही महत्त्वाची आहे. जर का अंमलबजावणी झाली नाही तर कायदे करून का उपयोग नाही. आणि म्हणून ह्या अगोदरच माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या निर्देशानुसार आपण महाराष्ट्रामध्ये A N T F, anti narcotic task फोर्सची आपण स्थापना केलेली आहे. जवळपास सा साडेतीनशे पदांची आपण निर्मिती केलेली आहे, ते पदांना मंजुरी देखील दिले दिलेली आहे आणि पदं आपण सगळी भरलेली देखील आहेत. महाराष्ट्रामधल्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आता अँटी नार्कोटिकचं युनिट असणार आहे आणि तो कार्यरत असणार, त्याच्यावरती आपली कडी नजर असणार आहे आणि त्यांच्या कार्यावरती देखील आपलं लक्ष असणार आहे. आणि म्हणून ह्या कायद्याची अंमलबजावणी ही अर्थातच होणं हे तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने आपण पावलं उचलतोय. अध्यक्ष महोदय, मी सन्माननीय सर्व सदस्यांना विनंती करेन की आपल्या आपण आपल्या मतदारसंघामध्ये जे काही विषय मांडलेत त्याच्यामध्ये दारू, अवैध दारू असेल त्याचा समावेश असला पाहिजे. गुटख्याच्या बाबतीमध्ये आपण काही विषय मांडलेले आहेत, तर सन्माननीय सदस्य विक्रमदी विक्रमजी पाचपुते असतील किंवा आमचे पवारसाहेब असतील, आमचे सगळे म्हणजे जवळपास सगळ्या सदस्यांनी हा विषय मांडला आहे की अवैध दारू हा देखील विषय नक्कीच जट जटिल झालेला आहे, त्यासुद्धा कारवाई व्हावी आणि त्याचा मकोकामध्ये समावेश करा असं आपली मागणी आहे. नक्कीच भविष्यामध्ये आपण त्याचा विचार करू. आता आपण जो का कायद्यामध्ये आपण जो बदल करत आहोत ते स्पेसिफिकली हे ड्रग्सच्या बाबतीमध्ये आपण जो आळा घालण्यासाठी असलेला आपला हा कायद्यामध्ये आपण बदल आणतोय. या आपल्या सर्वांना अध्यक्षमध्ये आपल्यावर विनंती आहे की आपण याला बंद
प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे
हा ठीक आहे.
प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्याहत्तर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. एकमतानं विधेयक एकमतानं विचारात घेण्यात येत आहे. विधेयक खंडशः विचारात घेणे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होय. एक खंड दोन एक मताने विधेयक संमत झालेले. खंड दोन खंड दोन खंड दोन व खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले आहेत.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक स सत्याहत्तर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण सुधारणा विधेयक दोन दोन हजार पंचवीस मांडतो.
बहुमत आहे ना. प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्याहत्तर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की सन दोन